पतसंस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीच्या दिवशी आयोजित केलेल्या मीटिंगच्या पहिल्याच दिवशी या दोन चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या निवडी घेण्यात आल्या. त्यासाठी चेअरमन म्हणून अरुण दादासाहेब गोरे आणि व्हाईस चेअरमन म्हणून बाबासाहेब उर्फ मामुशेठ विरकर यांची निवड झालेली आहे. या संस्थेची स्थापना आदरणीय वाघोजी काका आणि चंद्रकांत दळसाप्पा मॅनेजर यांनी केली आणि आजपर्यंत म्हणजे दोघांचंही अकाली निधन होण्यापर्यंत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं संस्थेचं कामकाज चालवलेलं होतं. त्याच पद्धतीनं आता नुकत्याच झालेल्या निवडणुकीत आमच्या परिवर्तन पॅनलला सर्व सभासदांनी यश दिलं आणि या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व सिद्धनाथ पतसंस्थेच्या सभासदांचं, सर्व कर्मचारी वर्गांचं मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो आणि आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली. निश्चितपणानं सर्व सभासदांना, सर्व कामगारांना किंवा सर्व हितचिंतकांना जे अपेक्षित असेल त्या पद्धतीचं काम निश्चितपणानं आमच्या सर्व संचालकाकडून भविष्यात केलं जाईल. या संस्थेचं नेतृत्व म्हणणार नाही, परंतु आदरणीय आमदार jaykumargore भाऊ यांनी सुद्धा सभासद सेवक पॅनलला, परिवर्तन पॅनलला पाठिंबा दिलेला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भविष्यात अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज करून संस्था नावारूपाला कशी येईल किंवा इथून मध्यंतरीच्या कालावधीत थोडंफार काय जे झालं असेल त्याला कुठेही थारा न देता भविष्यात निश्चितपणानं सर्वांना अपेक्षित असणारं काम केलं जाईल. नुकत्याच झालेल्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीच्या संदर्भात काही मीडियाकडून काही चर्चा किंवा अफवा पसरवण्याचं काम केलं जातंय, परंतु आमच्यात कुठेही कुणाच्यात कुठलेही मतभेद किंवा आमची इच्छा नव्हती. आणि पहिल्यांदा सांगतो की खूप ठिकाणी चेअरमन किंवा कुठल्याही संस्थेच्या पदावर जात असताना लोक इच्छुकांची संख्या असते आणि या ठिकाणी आमच्या माझं स्वतःचं आणि अरुण आबांचं नाव घेतलं जात होतं, चर्चा केली जात होती आणि आम्ही दोघंही फार पूर्वीपासून अगदी एकत्रच असणारा अगदी जीवस्य कंठस्य मित्र आहे आणि हे संपूर्ण तालुक्यालाही माहिती आहे. परंतु तरीसुद्धा काही माध्यमातून काय वेगवेगळं पसरवण्याचं काम केलं जातंय.
परंतु हा सर्व निर्णय भाऊंनी आमच्या दोघांच्यावर सोपवला होता आणि तुम्ही तुम्हा दोघांनाही मला त्या ठिकाणी बघायचंय आणि तुमच्या विश्वासावर कामकाज सोडू त्यांनी आमच्यावरच जबाबदारी सोपवलेली होती. परंतु आम्ही आमच्या बसल्यानंतर परिस्थिती अशी होती की ते म्हणत होते तात्या तुम्हीच झाला पाहिजे आणि मी म्हणत होतो की आबा तुम्हीच झाला पाहिजे, आणि म्हणजे अशी परिस्थिती होती. परंतु हे बाहेर कुणालाही काही माहीत नसतं आणि विनाकारण समाजात किंवा वेगवेगळ्या याच्यात काहीतरी अफवा पसरवण्याचं काम केलं जाते. तर कृपया सहकारी संस्थेचं कामच मुळात माझं असं म्हणणं आहे की सामाजिक विषयावर होत नाही. या ठिकाणी ज्या माणसाचं कॅलिबर आहे किंवा ज्याला त्यातील कौशल्य आहे, काम केलंय, त्या माणसाला संधी मिळणं अपेक्षित आहे. याचा अर्थ त्यांना संधी मिळाली म्हणजे बाकीचे कोण तेवढं हे नव्हते असं नाही, परंतु शेवटी एकच जणाला कुणाला तरी संधी मिळणार आहे आणि त्यामुळं मी होऊन मी स्वतः त्यांचं नाव सुचवलं आहे, मी स्वतः सूचक झालो आहे, मी दोघांचे फॉर्म मी स्वतः भरलेत आणि मी स्वतः त्यांना या ठिकाणी खुर्चीवरती आम्ही सगळ्यांनी मिळून आमदारांच्या उपस्थितीत या ठिकाणी बसवलेलं आहे. त्यामुळे कृपया समाज माध्यमात कुणीही गैरसमज पसरवून घेऊ नयेत ही माझी विनंती आहे.